पाषाण. संध्याकाळ होता होता ते पूर्ण कुटुंब गावाला पोहोचलं. गावाची चौफुली ओलांडून आत आलं. नवरा बायकोच्या नजरा वस्तीचा शोध घेत होत्या आणि आदमासही लावत होते ते. गावाच्या पश्चिमेकडे सर्व कार्यालये होती. मध्ये मुख्य रस्ता. रस्त्याच्या एका बाजूला कॉलनी, एका बाजूला झोपडपट्टी. ऑफिसमधून घरी जाणारे लोक रस्त्याच्या कडेला बसलेल्या भाजीवाल्याकडून भाजी घेत होते. ते पाहून नवरा बायको खुश झाले. त्यांना हवी तशी सर्व तऱ्हेची लोकं असलेली ती वसाहत होती. मुख्य गावात जायची गरजच नव्हती. रस्त्याच्या बाजूला मंदिराच्या भिंतीलगत एक मोठं झाड सावली धरून होतं. चॅक चॅक आवाज करत त्यांनी सोबतच्या गाढवाला त्या झाडाखाली आणलं. झाडालगत फारशी वस्ती नव्हती. त्यांनी झाडाच्या बुंध्याला गाढवाला बांधलं. चला रे पोरांनो, बापून हाळी दिली. ठोकरत चालणारी पोरं धावत झाडाखाली जमली. चला गाढवासनी मोकळं करा बरं, बापू म्हणाला. दोघी पोरी धावत आल्या. संत्यानं मात्र ऐकून न ऐकल्यासारखं केलं. का म्हणून संत्या, तुला ऐकू येईना झालं वय? आता उतरव की सामान. आता मात्र संत्या पुढे आला. बहिणींसोबत काम करू लागला. बघता बघता झाडाखाली 3 दगडांची चूल, 4 गाडगी आणि पथारी आली. पोरींना पुढे काय करायचं हे सगळं माहिती होतं. त्या बाजूच्या मोकळ्या जागी भिरभिरल्या. काड्या, चिपाटं, शेण्या गोळा केलं. एक पोरगी डेक घेऊन मंदिरात गेली आणि तिथल्या नळातून पाणी घेतलं. माय, पाणी मिळालं बघ तिथं, कुठं शोधायांनी जावं लागलं. बरं झालं माय, पदरानं घाम टिपत ती माय म्हणाली. दोन्ही पोरी आणि संत्या पुन्हा पांगले. बाजूला बरीचशी वस्ती होती. भाकर द्यावं माय, कुणी इथं कोणी तिथं जाऊन हाळी देऊ लागले. पोटातली भूक आपोआपच हाकांसोबत व्यक्त होत होती. कोण ग तुम्ही नवीन दिसता? होय, डोंबारी हाय तो आम्ही. कोणी पोळ्यांचे कुटके देत होतं, कोणी भाजी देत होतं. अरे हे बघ, सकाळी या हं, सकाळी खूप उरलेलं असतं. कोणी कणव येऊन म्हणालं. वय. पोरी मिळालेलं अन्न घेऊन आल्या. मायनं दगडाची चूल पेटवली. पाणी उकळलं. उकळत्या पाण्यात आलेलं सगळं अन्न सोडलं. त्याला आणखीन आपल्याजवळचं पीठ आणि मीठ लावलं आणि जे काही चुलीवर शिजलं ते सर्वांनी मिळून खाल्लं. आता उद्या दोरी बांधू व आता रस्ता आहे, मिळकत व्हायचं वाटतंय. पोरींनो, उद्यापासून दोरीवर जायचं बरं का, बाप म्हणाला. व्हय की. पोरांसकट सगळ्या कुटुंबांना आता कंबर कसली. सकाळीच पोरी उठून 10 घरी गेल्या. मोठ्या पन्नीत घरोघरचं अन्न घेऊन आल्या.
बापूनं आता धोत्राचा काष्टा मांड्यापाशी कसून घेतला. थोडं अंतर घेत त्या रिंगापासून दूर गेला. श्वास खोलवर घेत आत रोखला आणि चपळपणे धावत येत त्या रिंगमधून पलीकडे उडी मारली. एक, संत्यानं म्हटलं. बापूनं आणखीन एक उडी घेतली. दोन, संत्यानं आकडे मोजले. 10पर्यंत आकडे मोजले आणि बापू नंतर मात्र धपकन जमिनीवर बसला. त्याचं ऊर धपापत होतं. का म्हण, काय झालं व? बायकोनं विचारलं. आता संत्याची आई, म्हातारपण पायालगत यायलंय बघ. 10 उड्या मारल्या आणि छातीचा भाता व्हायलाय. असं म्हणून कसं चाललं व? आपण डोंबारी खेळाबिगर कसं व्हायचं? आता पोरी बी करतेत की काम कसरती, तुम्ही कामून घोर लावून घेता. हां, पण पोरी बी किती दिवस करतील ग? पदर आला की पोरींना बी बसवावं लागतं. आणि यो आगीचा खेळ तर तो तर मीच खेळणार ना व. अजून संत्याला बी आगीत ढकललं नाही मी, बापू म्हणाला. कधी ना कधी तर संत्याला ढकलायलाच लागल ना व. आणि तुम्हाला काय वाटतं, संत्याला रिंगणात उडी मारता येत नाही? तुम्ही बाहेर गेल्यात की पोरींना रिंगण धरायला लावतो आणि उड्या घेतो. आता काय सांगती मग, आता दनादना उड्या मारतो बघा. हां, पर आगीतून नाही मारले बघा कधी, तेवढं त्याला शिकवा की. हे बरं झालं, आता पुढचे 2 रोज त्याला शिकवतो बघ. डोंबाऱ्याचं पोर शोभलं पाहिजे. दोघी पोरी आणि संत्या मिळून एव्हाना बांबूवर दोरी कसत होते. दोरी चांगली घट्ट बसली की नाही हे ते तिघं मिळून बघत होते. दुसरा दिवस. साऱ्या सकाळचंच माय उठली. झाडावर पक्ष्यांची कलकल सुरू झाली होती. पोरं डबे घेऊन जरा दूर रस्त्याच्या कडेला बसले होते. संत्या परत आला तर आई देवळाच्या पुजाऱ्याशी तंडत बसली होती. आता ओलीचं पाणी घेतलं म्हणून काय झालं? तुमचा देव मना करतो भय? देवाला समजे सारखे असते. कोण कुठल्या जातीचे? पुजारी. हां, जात काढायचं काम नाही बघा. लगे अंमलदाराकडे जाईन आणि तुमची तक्रार करीन. आता कायदा आम्ही बी जाणतो बरं. पुजारी करवादला. सरकारनं डोक्यावर बसवून ठेवले तुम्हाला. आता मग किती दिवस पायाखाली राहायचं वय? पाणी मिळवण्यासाठी शाब्दिक युद्ध चालू होतं. अखेर पुजारी वैतागला. जा बाई, पाणी घेऊन जा, पण हे बघा देवळाभोवती घाण करू नका. त्यानं पडतं घेतलं. आता आई पण सावरली. नाही बाबा, आम्ही बी वंगाळ काम नाही करणार. झाडून सडा घालून नेटकट होईन. चार हंडे पाणी घेऊ द्या, इतकंच काय ते. आम्ही काय 2 महिने राहणार आणि पुढं गावाला जाणार. गाढवाच्या पाठीवर घर आमचं. एकदा ऊस निघाला की ऊस तोडायला जाऊ.
गाडगी भरता भरता माय बोलत होती. पुजाऱ्याशी भांडण तिलाही नको होतं. तोवर पोरी आल्या. कॉलनीतून बरंच अन्न मिळालं होतं. मायचा चेहरा खुलला आणि तेवढ्यात संत्या आला. त्यानं जपून आणलेलं अंड आईच्या हातात दिलं. कुठून आणलं र? माय झोपडपट्टीकडं गेलतो आणि तिथं एका झोपडीत कोंबड्या होत्या. एक कोंबडी अंगणात सुस्त बसली होती. मी नजर ठेवली, तिनं अंड दिलं आणि घेऊन आलो मी. संत्या, अरे कोंबडी बी आणायची होतं र, लई दिस झाले वशट खाऊन, पोरगी कुरकुरत म्हणाली. तेवढ्यात बापूमध्ये पडला. आहा, एवढ्यात नाही संत्या, आता आल्या आल्या चोरी करशील ना तर त्यांच्या लक्षात येईल. जरा मध्ये 8-10 दिवस जाऊ दे, मग बघू. बरं थोडं तेल लाव बरं, आता खूप लईच दुखायचं आहे, तो दुखायचं थांबना गेल्या. संत्या तेल लावत होता. बापू कळवळत होता. जरा दमानं र पोरा. संत्याची माय मात्र काळजीत पडली. तुमच्याच्यानं आज रिंगणाचा खेळ होणार नाही असं दिसतंय, आता काय करावं? माय, मी करू खेळ? अरे तू? हां माय, मी रिंगणातनं उडी मारतो, जमतं मला ते, फक्त ती पलित आहे. तेच तर अवघड आहे पोरा, जरा उडी मारणं रेंगाळलं तर चटके बसतेत आणि नजर मारेच तो तर घाबरूनच तोल जातो. आपलं डोंबाऱ्याचं आयुष्य समजा तोल सावरण्यात जात असतं बरं. पण मी म्हणते पोरगं म्हणतं हाय तर करू द्या, कधी ना कधी आगीत पाऊल टाकायचं आहेच की त्याला. अगं पण त्याचं वय येईल, समज येईल. लहान वय जास्तचा पळ असतं कोकरावानी. काय र, काय म्हणते माय? हां बापू, आज मी करतो रिंगणाचा खेळ. बरं कर, जमतं का बघू. पोरा इकडे ये. संत्या बापूजवळ गेला. बापूनं त्याच्या अंगावरनं हात फिरवला. स्नायू दाबून पाहिले. खोल कोरड्या विहिरीत पाणी चमकलं. पोरा, मऊ कातडं हाय रे तुझं, कसं होईल? पण होईल, गेंड्याचं कातडं होईल. लई तालून सुलाखून निघावं लागतं. एक सांगतो, हा खेळ असतो आणि खेळात रडणं नसतं पोरा. आता बिलकुल रडायचं नाही. खरं रडणं बी हसण्यावारी घालवावं लागतं. या हाताला चटका बसला तर त्या हाताला कळायला नाही पाहिजे. लोक आपल्या डोळ्यातलं पाणी पाहायला आलेले नसते, त्यांना आगीशी खेळणारं आयुष्य पाहायचं असतं, दोरीवर झुलणारं आयुष्य पाहायचं असतं. आलं लक्षात? चटका सहन करायचा पोरा, चटका सहन करायला हवा. बाप काय सांगतो ते बऱ्याचदा संत्याच्या लक्षात नाही यायचं, फक्त आपण रडायचं नाही हे मात्र त्याला कळालं.
संध्याकाळ झाली. हळूहळू माणसं जमा झाली. आज बापूनं डफडं हाती घेतलं आणि संत्या त्या रिंगणापाशी उभा राहिला. बापूनं पलिते पेटवले. जमुरे, खेळायसनी तयार हाय नव? वय की. आता आज काय करणार? आता आज आगीतून उडी मारणार. आधी मारली होती? नाही. मग देवाला नमस्कार कर आणि कर. आता देव कुठं हाय व? हे समदे जमा झालेले देव हाय ती. देव फुलं उधळते म्हणतात. आता पब्लिक बी उधळेल. फुलं नाही जमुरे, पैसा. फुलानं पोट भरतं वैर. संवाद चालले होते. संत्यानं पब्लिकला वाकून नमस्कार केला. बापूच्या पायाला हात लावला. मायनं बहिणीनं रिंगण हातात धरलं. चांगलं धडधडून पेटलं रिंगण. संत्या रिंगणापासून दूर गेला. धावत येऊन तो उडी मारणार तोच थबकला. धडधडून पेटलेलं रिंगण पाहून तो गांगरला. बापूनं डफड्यावरची लय वाढवली. जमुरे, क्या हुआ, डर गया? नाही. पण त्या नहीमध्ये जोरच नव्हता. तो घाबरला हे बापूनं ओळखलं. जमुरे, आग से डरना नहीं, सारी जिंदगी आग असते जमुरे. आगीत होरपळावं तसं जगावं लागतं आहे ना मायबाप. बापूनं गर्दीला उद्देशून म्हटलं. गर्दीनं मान हलवली, पण गर्दी आगीचा खेळ पाहायला उत्सुक होती. माय संत्याजवळ गेली. तिनं संत्याला कोपरानं डिवचलं. अरे संत्या, मार की उडी, चुलीवरची कोंबडी तुझी वाट पाहिली. आता संत्या आवेशात आला. त्यानं धावत जाऊन उडी मारली. बापू श्वास रोखून पाहत होता. संत्याची मांडी बाजूच्या कडीला लागलेली त्यानं पाहिली. पब्लिकनं टाळ्या वाजवल्या. एक जमुरे, जमलं की बघ, आता आणखीन एक, चल. संत्यानं वेदना लपवल्या. तो पळत आला, रिंगणाच्या बाहेर आला. पण दुखऱ्या मांडीमुळे पुन्हा काहीतरी सूतभर गणित चुकलं. दोन. जमुरे, चटका बसला भैरे? नाही बापू. मग आता आणखीन मार की उडी. पुन्हा एक उडी मारली. आता केस जळाल्याचा वास आला. संत्यानं केस झटकले. आता जमुरे, कुठं भाजलं रे? भाजलं तर भाजलं, आपल्याला परवा नाही. संत्या छाती रुंदावून हसत म्हणाला. आपली वेदना त्यानं लपवली होती. वा रे मेरे पठ्ठे. लोक टाळ्या वाजवत होते. त्या टाळ्यांची नशा आता संत्याला चढू लागली. त्या नशेपुढे तो वेदना विसरला. हळूहळू सावल्या गडद झाल्या. लोक जायची घाई करू लागले. दोघी पोरी सगळ्यांपुढे थाळी फिरवू लागल्या.
पैसे द्या साहेब, दोरीवरच्या खेळाचे पैसे द्या, आगीच्या खेळाचे पैसे द्या, आगीच्या खेळाचे, आमच्या जीवाचे, आमच्या जीवाचे पैसे द्या साहेब. लोक खिशातलं नाणं टाकत होते. हळूहळू लोक पांगले. मायनं घाईनं चूल पेटवली. मीठ मोहऱ्या आणून सत्याच्या अंगावरून उतरवल्या, जाळ्यात टाकल्या. तेवढ्यात तिचं समाधान नाही झालं. तिनं परातीत पाणी घेतलं. संत्याच्या अंगावरून कागद उतरवून पेटवून गाडग्यात टाकला. गाडगं पाण्यात पालथं घातलं आणि क्षणात परातीतलं पाणी बुडबुड करत गाडग्यात शिरलं. बघावं किती दृष्टावला होता पोर. झाली तुझी दृष्ट काढून, आता थोडं तेल आणि हळद आण संत्याची माय. संत्याच्या आईनं तेल हळद आणली. बापू संत्याजवळ आला. जमुरे, काय हाल आहेत? लई नादर, संत्या वेदना लपवत बोलला. बापून संत्याला हृदयाशी धरलं. आता खरं बोल पोरा, खरं बोल. अरे समधी नाटकं लोकांमोरं करायची असतात. आई बापापाशी मात्र दुःख सांगायचं असतं. जमुरे, पहिली उडी, पहिली उडी. बापू डोळ्यापुढे ते दृश्य आणत होता. संत्याची मांडी गरम कडीला लागली होती. बापूनं हळद तेल मांडीच्या जखमेला लावलं. माय, पोर कळवळला. व्हय व्हय, दमधर पोरा, दमधर. जमुरे, दुसरी उडी, दोन. डोळ्याला भाजलं होतं ना रे? बापूनं डोक्यावरचे केस बाजूला केले. मध्ये भाजलेला चट्टा दिसला, त्यावर तेल लावलं. संत्या वेदनेनं नाचू लागला. अरे माझ्या जमुरा, असा भ्यायलास वय रे. अरे असे तर लई चटके सहन करायचे आहे ते तुला, तवा कुठं खंडक शरकीच होईल दगडावानी. अरे वड्डाराची जात आहे आपली, दगडाला घडावणार आपण. अंग बी तसंच पाहिजे दगडावानी, टाकीचं घाव बसलेलं. बाप बोलत होत्या. सत्यानं वेदना दाबली. बापू शोधून शोधून जखमेला हळद लावत होता. मायचे डोळे त्याच्यावर फुंकर घालत होते. आज भलतंच विपरीत झालं होतं. पाषाणातून देवांच्या माणसांच्या मूर्ती घडतात. आज माणसातून पाषाण घडत होता. आज माणसातून पाषाण घडत होता.